याच्या यांच्यासाठी मी वर्षा गायकवाड कोणी खासदार, आमदार, मंत्री नाही, यांच्यासाठी मी त्यांच्या कुटुंबाची सदस्य आहे. एकनाथ गायकवाड यांची मुलगी आहे. त्या ठिकाणी अदानीची कंपनी बनवा, त्यांच्या फाईव्ह स्टार हॉटेल बनवा, त्यांच्यासाठी जागा नाही आहे. ही धारावी का नाही? कधी आजपर्यंत त्यांनी कधी बघितलं का धारावी कशी आहे? ज्यावेळी त्यांची जी मनसेच्या बाबतीमध्ये, त्यांच्या आघाडीच्या बाबतीमध्ये त्यांची चर्चा चालू होती युतीच्या बाबतीमध्ये, त्या संदर्भामध्ये आम्हाला आम्हाला कुठल्या तऱ्हेने आम्ही त्याच्यामध्ये विचारलं नाही, आम्हाला काय सांगितलं नाही. दोन महिने आमच्याशी कुठल्याही तऱ्हेची त्या ठिकाणी चर्चा झाली नाही. आजच्या घडीला आम्ही मनसेच्या बरोबर जाऊ शकत नाही. जो प्रकल्प ज्याच्याबद्दल तुम्ही श्रेय घेताय त्या प्रकल्पाची संकल्पना तर पूर्ण आमची सुरुवात तर आम्ही केली आहे. मुंबईला लुटण्याचं काम केलं, ठेवी तोडल्या, बारा हजार करोड रुपये खर्च केले, पण त्याचा उपयोग काय झाला? मुंबईचं कुठलं चित्र बदललं? हे तर पूर्वीपासून झालेलं आहे. हे विलासराव साहेबांच्या काळात बीकेसी सुरू झालेलं काम आहे.
नमस्कार, मी मनोज भोयर आणि वर्षाताई गायकवाड, काँग्रेसच्या खासदार, उत्तर मध्य इथे आमदार होत्या धारावीमध्ये आणि त्यांचे वडील सुद्धा इथे खासदार होते. सगळ्या अशा वेगवेगळ्या समाज घटकांशी तुमचा संवाद सुरू आहे.
धारावी आमचं घर आहे आणि धारावीमधला प्रत्येक सदस्य हा माझा कौटुंबिक सदस्य आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आम्हाला तिथे आल्यानंतर जे प्रेम मिळतं हे वेगळंच प्रेम आहे आमचं, कारण आमचे खूप वर्षानुवर्ष संबंध आहे. जवळपास चौऱ्याऐंशी पासून माझे वडील इथे काम करत होते. पंच्याऐंशीला माझ्या वडिलांना पहिल्यांदा तिकीट मिळालं, तिथपासून आजपर्यंत आमचे संबंध आहेत आणि एवढे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. कारण याच्या यांच्यासाठी मी वर्षा गायकवाड कोणी खासदार, आमदार, मंत्री नाही, यांच्यासाठी मी त्यांच्या कुटुंबाची सदस्य आहे. एकनाथ गायकवाड यांची मुलगी आहे. त्यांनी लहानपणापासून मला बघितलंय, राजकारणाच्या येण्याच्या पूर्वीपासून बघितलंय, त्यामुळे यांच्याशी माझं असं नातं खूप वेगळं असं नातं आहे.
हा जो कनेक्ट आहे काँग्रेसचा, जो तुम्ही मला सांगितला, हा कनेक्ट मुंबईमध्ये काँग्रेसला अगदी मजबूत करून होता, त्याची पाळंमुळं. आज तो कनेक्ट काँग्रेसनं कुठेतरी घालवला आणि पुन्हा तुम्हाला तो जोडायचा आहे.
नाही, असं नाही घालवलं असं मी म्हणू शकत नाही, कारण शेवटी आजही तुम्ही कुठल्या कुठल्याही बिल्डिंगमध्ये जावा किंवा कुठल्याही चाळीमध्ये जावा किंवा कुठल्याही झोपडपट्टीत जावा, तुम्हाला काँग्रेसला मानणारा वर्ग मिळणारच. कारण काँग्रेस हा विचार आहे, काँग्रेस हा घराघरामध्ये जो आहे ना त्याला मानणारा एक वर्ग आहे. आजही तुम्ही एखाद्या वयोवृद्ध माणसाला घरामध्ये आजीला विचारा, ती म्हणणार इंदिरा गांधींचा काँग्रेसचा हात म्हणजे इंदिरा गांधींचा हात का, असा विचारणार. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की काँग्रेस हा विचार आहे आणि तो विचार सातत्याने राहणार, कारण जोपर्यंत या देशाचं संविधान आहे, जोपर्यंत लोकशाही आहे, तोपर्यंत काँग्रेस आहे. ज्या ज्या वेळेला गरीब माणसाची आवाज आहे त्या ठिकाणी काँग्रेस आहे, महिलांना न्याय देण्याची भूमिका आहे त्या ठिकाणी काँग्रेस आहे. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की आम्ही जोडण्याची भाषा करतो, आम्ही प्रेम देण्याचं बोलतो आणि आम्ही लोकशाहीमध्ये विश्वास ठेवतो.
पण आता ज्या धारावीमध्ये आपण एकमेकांशी बोलतोय त्या धारावीचं रुपडं पालटणार आणि तिथे वेगळ्या प्रकारची इंडस्ट्री म्हणा किंवा वेगळ्या प्रकारची घरं तयार करणार आणि तो त्यावर तुमचं आंदोलन काँग्रेसचं होतच, ही धारावी का बदलत नाहीये? म्हणजे हिचं प्रा
चलिए, दुआ मिळाला. हां, धारावीचं असं आहे की तुम्ही इथं बघताय, ज्या गलीमध्ये आपण चाललोय ना, गलीत तुम्ही फिरा, तुम्हाला प्रत्येक ते बघा गालीच्याचं आहे, मागे तुम्ही बघितलं रिसायकलचं होतं, त्याच्या मागे तुम्ही बघा पुष्ट्याचं पुठ्याचं होतं, कापेटचं आहे.
हम्म.
सगळं हे सांगायचं कारण काय माहिती आहे का, आता इथे बघा तुम्ही बघताय, तुम्ही आपल्या हे टाकण्याचं आहे कार्पेट, वेगळ्या टाईपचं कार्पेट, इथे आतमध्ये वेगळ्या टाईपचं करतो, इथे वेगळ्या टाईपचं.
हा कार्पेट, वेगळं प्लास.
धारावी हे बिझनेस हब आहे, पण मला धारावीमधल्या एका माणसाने सांगावं, कोणाशी तरी धारावीच्या विकासाबद्दल चर्चा केली का?
हा
धारावीकरांना कुठे घर मिळणार आहे, धारावीचं काय होणार आहे? आज आम्ही जिथे सर्वे झालाय तिथे पासष्ट टक्के लोक जे आहेत ते अपात्र आहेत खालचं घर, काही लोकांचं घर वर पात्र आहे, म्हणजे त्यांना कुठे घर देणार, देवनारला घर देणार. आमचं म्हणणं आहे की धारावीचं जे घर आहे ते धारावीत मिळावं, लोकांना प्रत्येकाला इथे त्या ठिकाणी घर मिळालं पाहिजे, उद्योगाला लोकांची चर्चा व्हायला पाहिजे, मोठ्या इंडस्ट्री त्यांच्याशी कुठली चर्चा नाही. आणि त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की विकास कोणासाठी चाललाय? जर उद्योगाशी लोकांची चर्चा नाही, कुंभारवाड्याशी चर्चा नाही, रेसिडेन्शियल घराच्या बाबतीमध्ये सांगतो त्यांच्याशी चर्चा नाही, कुठं मिळण्याची खात्री नाही, अपात्रचं मोठ्या प्रमाणात ते काम चाललेलं आहे, आणि आम्ही का देवनारला जावं? त्या ठिकाणी अदानीची कंपनी बनवा, त्यांचे फाईव्ह स्टार हॉटेल बनवा, त्यांच्यासाठी जागा नाही आहे. ही धारावी का नाही? कधी आजपर्यंत त्यांनी कधी बघितलं का धारावी कशी आहे? आजपर्यंत धारावीमध्ये काय मदत केली कोणाला? काहीच काम नाही केले. फक्त त्यांना मुंबईच्या प्राईम स्पॉटला जागा पाहिजे, कारण बीकेसीच्या जवळ आमची धारावी आहे. बीकेसी पासून आमची धारावी शंभर मीटर मध्ये, बीकेसी एकाला दिले तर दुसऱ्याला मिळालं पाहिजे, ही भूमिका बरोबर नाही. हे बीकेसी पार्ट टू नाही आहे धारावी. इथे वेगळ्या वेगळ्या कल्चरची माणसं आहेत, इथे वेगळ्या वेगळ्या विद्युत चालतात आणि ते उद्योग चालण्यासाठी नगरी म्हणून धारावीकडे बघितलं जातं.
हा मला सांगा, मुंबई काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी अशी युती आहे, म्हणजे कधी नव्हे ती ही युती मुंबईमध्ये घडली.
बसूया आपण गाडीत.
त्यांच्याकडे पण दलित बहुजन हा मतदार आहे, तुमचाही कनेक्ट त्या समाजाशी आहे, मुस्लिमांशी आहे, पण आता कुठे काही स्कॅटर झालेला वाटतो हा मतदार?
नाही, बिलकुल नाही मला वाटत स्कॅटर, कारण त्यांना सुद्धा माहिती आहे की पहिल्यांदा असं ऐतिहासिक आघाडी झाली. तुम्ही सुद्धा पत्रकार खूप वर्षापासून आहात, तुम्हाला सुद्धा माहिती आहे की काँग्रेस आणि वंचित आघाडीची आघाडी होणं हीच मुळात ऐतिहासिक आघाडी आहे पहिल्यांदा. आणि जर चांगल्या तऱ्हेने ह्याचे निकाल आले तर भविष्यामध्ये ही आघाडी अजून मजबूत होणार. त्याच्यामुळे काय होणार की हे धार्मिक, जातीय, सामाजिक जे काय म्हणतात भांडणं लावण्याचं काम चाललंय किंवा तसं विवाद निर्माण करण्याचं काम चाललंय, भाषावाद, याला छेद पडणार. कारण शेवटी संविधान मानणारे आम्ही सगळी मंडळी आहेत, बाबासाहेबांच्या विचारावर चालणारे आम्ही सगळी मंडळी. तर मला अपेक्षा आहे की आघाडी अजून मजबूतीने येणाऱ्या काळामध्ये उभी राहावी. महाराष्ट्रामध्ये एक वेगळं राजकारण चालू झालंय. आज तुम्ही बघताय की महाराष्ट्रामध्ये जानकर असतील, गवईजी असतील, आम्ही असू किंवा आमचे प्रकाश आंबेडकर साहेब असतील, यांच्या माध्यमातून जी आघाडी झाली ती वेगळ्या टाईपची आघाडी, आणि ही आघाडी एक समाज सुधारकांच्या विचाराच्या आधारे आधारावरती बसलेली आघाडी आहे. तुम्ही बघा, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणाऱ्या महाराष्ट्रामध्ये ही आघाडी होणं खूप जरुरी आहे. कारण महाराष्ट्राला ज्या तऱ्हेने एका वेगळ्या स्तरावर घेऊन जाण्याचा प्रयत्न चाललाय, पुन्हा एकदा मनुस्मृतीचं आणि मनुवादाचं त्या ठिकाणी मोठं जाळं पसरत जात आहे. सातत्याने आपण बघतोय की महाराष्ट्राची जी प्रगत आणि पुरोगामी आम्ही जी प्रतिमा आहे ती कशामुळे, वैचारिक ज्ञानामुळे, वैचारवंतामुळे आणि त्या ठिकाणी असलेल्या समाज सुधारकांमुळे. दुर्दैवाने त्यांचा इतिहास पुसण्यासाठी प्रयत्न चाललेला आहे, जे आजच्या काळात मला असं वाटतं की योग्य नाही. ती लढाई लढण्याचं काम सातत्याने आम्ही लोक करत असतो, त्यामुळे या आघाडीला अनन्यसाधारण असं महत्व आहे.
आपण गाडीत पण बोलू.
आता marathi अस्मितेच्या मुद्द्यावर शिवसेना आणि राज ठाकरे एकत्र आले. कधी नव्हे ती ही लढाई आपल्याला लढायची आहे असं सातत्यानं आपल्या मुलाखतींमधनं, नाशिकच्या सभेमधनं सुद्धा आवाहन करतायत. आता मुंबईतला हा marathi माणूस आणि शिवसेनासोबत तुम्ही लढले होते या निवडणुकीमध्ये, लोकसभा विधानसभा, तुम्ही एकत्र असता तर आणखी फायदा झाला असता का? कुठे काही चूक झाली?
असं आहे असं आहे की एकत्र त्यावेळेला येतो माणूस ज्यावेळी आपले वैचारिक दृष्टिकोन किंवा एक मिनिमम प्रोग्राम तयारला जातो. आम्ही सर्वसाधारणपणे जेव्हा इंडिया अलायन्स बनवली किंवा ज्यावेळी आम्ही महाविकास आघाडी बनवली होती त्यावेळी आमचा एक कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरला होता आणि आमचा कॉमन मिनिमम प्रोग्राम हा पूर्णपणे संविधानावर आधारित होता. आम्ही काय गोष्टी केल्या पाहिजे याच्याबद्दल स्पष्ट स्पष्ट केलं होतं. ज्यावेळी त्यांची जी मनसेच्या बाबतीमध्ये, त्यांच्या आघाडीच्या बाबतीमध्ये त्यांची चर्चा चालू होती युतीच्या बाबतीमध्ये, त्या संदर्भामध्ये आम्हाला आम्हाला कुठल्या तऱ्हेने आम्ही त्याच्यामध्ये विचारलं नाही, आम्हाला काय सांगितलं नाही. दोन महिने आमच्याशी कुठल्याही तऱ्हेची त्या ठिकाणी चर्चा झाली नाही. आणि नंतर मग ज्या वेळेला त्यांनी असं सांगितलं संजय राऊत साहेबांनी की बाबा आम्ही स्वबळावर जाणार आणि एकटे जाणार, त्याच्यानंतर मग काँग्रेस पक्षाची आमची मिटिंग असताना कार्यकर्त्यांनी सुद्धा सांगितलं की यावेळेला कार्यकर्त्याचं इलेक्शन आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला लढण्याची इच्छा आहे. आणि म्हणून आमच्या बैठकीमध्ये जी आमची एक्झिक्युटिव्ह कमिटीची बैठक झाली त्याच्यामध्ये प्रस्ताव मांडला गेला आणि सगळ्यांनी सांगितलं की आपण जे आहे तो प्रस्ताव आमच्या जिल्हाध्यक्षांनी ठेवला की आपण स्वतंत्र लढलं पाहिजे, कारण शेवटी त्यांनी एकला चलोचा नारा दिलेला आहे आणि ते पुढे गेलेले आहेत. आणि असंही बघितलं तर ज्या आघाडीबरोबर ते गेलेले आहेत किंवा ज्या लोकांबरोबर ते गेलेत आम्ही त्यांच्याबरोबर जाऊ शकत नाही, कारण त्यांची विचारधारा आणि आमच्या विचारधारेमध्ये खूप फरक आहे. एक तर आम्ही सर्वांना बरोबर घेऊन जाण्याच्या गोष्टी बोलतो, दुसरं आम्ही लोकशाही मानतो आणि तिसरं आम्ही संविधान मानतो. त्यामुळे कोणाला मारणं, बोलणं, शिव्या देणं हे आमच्या संस्कृतीत बसत नाही, आम्ही ते करत नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि दुसरी म्हणजे सगळ्यात छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना त्रास देणं. आता आमचे राहुलजी सातत्याने सांगतात की छोट्या बिझनेसमॅनना ताकद द्या, छोट्या माणसाला पुढे न्या. आणि त्याचबरोबर आम्ही जोडण्याचं बोलतो, आम्ही तोडण्याचं बोलत नाही, ते तोडण्याची भाषा करतात. आणि सगळ्यात महत्त्वाची आम्ही प्रेम द्यायचं म्हणतो, ते लोक आता तुम्ही बघता भाषिक वाद, प्रांतिक वाद सातत्याने करण्याचा प्रयत्न चालतो. मला असं वाटतं की मुंबईच्या विकासामध्ये जो आहे तो प्रत्येकाचा हातभार असणं आवश्यक आहे. मुंबईच्या विकासामध्ये प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणं आवश्यक आहे. पण दुर्दैवाने त्यांच्या आणि आमच्या विचारसरणीमध्ये खूप फरक असल्यामुळे आम्ही त्यांच्यावर जाऊ शकत
पण उद्या समजा सत्तेची समीकरणं सगळी जुळून आणताना तुम्ही जाल मग शिवसेना आणि मनसेसोबत गरज म्हणून?
नाही. असं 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 आहे की सत्तेची समीकरणं काय उद्या होतात त्याच्यावरती पुढचे निर्णय घेतले जातील. परंतु आजच्या आज घडीला तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की आजच्या घडीला आम्ही मनसेच्या बरोबर जाऊ शकत नाही आणि ती भूमिका आम्ही त्यावेळी स्पष्ट केलेली, आजही आम्ही स्पष्ट करतो. आमच्या भूमिकेशी तडजोड आम्ही करू शकत नाही, कारण शेवटी राजकारण हे विचारावरती असतं, राजकारण हे एका काय म्हणतात त्याला निष्ठेशी असतं आणि आम्ही त्यांची निष्ठा सोडू शकत नाही. पुढच्या काळामध्ये काय निर्णय घेण्याच्या संदर्भामधल्या गोष्टी त्यावेळी तो निर्णय घेऊ, पण सध्या तरी आमची भूमिका स्पष्ट आहे की आम्ही स्वतंत्र लढत आहोत. आमची एक आघाडी झालेली आहे, मुंबई विकास आघाडी, त्याच्यामध्ये आमच्यावर वंचित आहे आणि आरपीआय आणि रासप आहे.
बर. आणि भाजपला लढा देताना, भाजपलाशी तुम्ही लढा देताना तुमची लढाई कुठल्या मुद्द्यावर आहे? दोन तीन महत्वाचे मुद्दे कुठले आहेत की तुम्ही भाजपच्या मतदारांनाही समजून सांगतायत, काँग्रेसच्या मतदारांनाही समजून सांगतायत, किंवा जे तुमचे मतदार नसतील त्यांनाही तुम्ही कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न?
नाही बघा, आजपर्यंत भाजपाचा कुठलाही मॅनिफेस्टो आला नाही, कुठलाही जाहीरनामा डिक्लेअर झालेला नाही.
विकासाचा मुद्दा आहे ना त्यांचा, म्हणजे मेट्रोचा विकास असेल, मेट्रो जी त्यांनी इथे,
कुठला विकासाचा मुद्दा सांगा? मेट्रो कोणी काढली? आता असं बघितलं तर मुंबईच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर मुंबई शहराला ईस्टर्न आणि वेस्टर्न जो आपल्या ज्या लाईन्स टाकल्या गेल्या सबबला जोडणाऱ्या, कोणी केल्या? काँग्रेसच्या काळात झाल्या. ईस्टर्न फ्री कोणी केला? काँग्रेसने केला. एस एल आर कोणी केला? काँग्रेसने केला. सी लिंक कोणी केलं? काँग्रेसने केलं. कोस्टल रोडची कल्पना कोणी काढली? आधी तो सी लिंक होणार होता, मग पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी कोस्टल रोडची संकल्पना मांडली. अटल सेतूची संकल्पना विलासराव देशमुखांनी मांडली. आणि मेट्रोबद्दल तुम्ही ज्या बोलताय, दोन हजार चौदाचं मी मागेच परवा सांगितलं की माझ्या मॅनिफेस्टोमध्ये धारावी हे स्टेशन होतं, ते मेट्रोचं होतं, जे माझ्या मी मॅनिफेस्टोमध्ये टाकलंय.
अच्छा,
त्यामुळे मला असं वाटतं की त्याची सुरुवात कुठून झाली?
पण ते म्हणतात की एक्झिक्युशन आम्ही केलं, म्हणजे देवेंद्र फडणवीस म्हणतात की सगळ्या गोष्टीचं पूर्णतः यश मी घेत नाही, पण एक्झिक्यूट जे प्रोजेक्ट आहेत मी केले.
नाही, सुरू असं असं आहे, असं एक्झिक्यूट करणं, एक्झिक्यूट कधी कसे काय केले तुम्ही? आधी चौदाच्या आधी जे प्रोजेक्ट सुरू होते ते तुम्ही एक्झिक्यूट केले मुख्यमंत्री झाल्यानंतर, ते करणं तुमचं भागच होतं, कर्तव्य होतं. असं असं तर नाही आहे ना की तुम्ही काय एक्स्ट्राऑर्डिनरी कुठला प्रकल्प आणला. जो प्रकल्प ज्याच्याबद्दल तुम्ही श्रेय घेताय ते प्रकल्पाची संकल्पना तर पूर्ण आमची सुरुवात तर आम्ही केली आहे. आणि मधल्या काळात महाविकास आघाडीचं सरकार होतं ना दोन वर्ष, तेव्हा पण ते कामं झालेली आहेत, अचानक कामं झालेली नाहीत ना.
आपण धारावीतनं पोहोचलो, बीकेसी मधून चालतोय, चकचकीत रस्ते, मोठे मेट्रो स्टेशन आणि एम एम आर डी ए सगळे महत्वाचे कार्यालय. ही सामाजिक विषमता मुंबईमध्ये सातत्यानं आपल्याला पाहायला मिळते वर्षात आहे. ही
तर हे तुम्ही जरी आता हा रस्ता तुम्हाला दिसतोय ना, पण या रस्त्याच्या पलीकडे एशियन हार्टच्या मागे पण खूप बिल्डिंग आहेत. ही चकचकीत मुंबई फक्त तुम्हाला इथल्या पोर्शनमध्ये दिसते, त्या साईडच्या मागच्या पोर्शनमध्ये कधी जाऊन बघा काय अवस्था आहे लोकांची. प्रश्न असा आहे की हे जे आहे ते समोर तुमच्या समोर आहे, ते सगळ्या ऑफिसेस ऑफिसेस बिल्डिंग आहेत किंवा काही हॉटेल्स आहेत, काही रिक्रिएशन सेंटर्स आहेत. सर्वसामान्य लोकांना ज्या सुविधा द्यायला पाहिजे त्याच्यामध्ये मुंबईमध्ये तुम्ही म्हटलं तसं मान्य करते की दोन मुंबई आहेत. एक मुंबई जे आपल्याला माहिती आहे की मलबार हिल किंवा नरिमन पॉईंट साईडची मुंबई, एक मुंबई याच्या जसं बीकेसी मध्ये मी सांगितलं की दोन बीकेसी आहेत. एक बीकेसी आहे जी श्रीमंतांसाठीची बीकेसी, म्हणजे जी मी तुम्हाला सांगितलं की ऑफिसेस वगैरे, रिक्रिएशन सेंटर किंवा त्यांचं गार्डन वगैरे. बाकीची जी आहे एक बीकेसी मधला दुसरा पोर्शन जो बहुतेक लोकांना माहित नाही, जिथे लोकांची अवस्था अशी आहे की त्यांना पाणी नाहीये. एम एम आर डी एच्या बिल्डिंग अशा बनल्या की दोन बिल्डिंग मध्ये अंतर नाहीये, फुटपाथ नाहीये, अशी ही अवस्था या बीकेसी मध्ये आहे. मला माझा प्रश्न म्हणण्याचा तोच आहे की मुंबईच्या बद्दल बोलताना कुठल्याही तऱ्हेने जी भाजप आहे किंवा सत्ताधारी पक्ष आहे ज्यांनी मुंबईला लुटण्याचं काम केलं, ठेवी तोडल्या, बारा हजार करोड रुपये खर्च केले, पण त्याचा उपयोग काय झाला?
मुंबईचं कुठलं चित्र बदललं? हे तर पूर्वीपासून झालेलं आहे. हे विलासराव साहेबांच्या काळात बीकेसी सुरू झालेलं काम आहे. मला सांगा, बीकेसी मध्ये तुम्ही काय आणलं नवीन?
मग तुमचा रोड मॅप काय आहे विकासाचा?
आमचा रोड मॅप असा आहे की मुंबईचं तुम्हाला सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्हाला तुमचं प्लॅनिंग असलं पाहिजे. आम्ही प्रदूषणावरती बोललो पहिल्यांदा, सगळ्यात पहिला आमचा मॅनिफेस्टो आला वायू प्रदूषणाबद्दल. कारण आज बघा, माझा इतका दिवस झाला माझा घसा अजून, आणि बहुतेकांचा मुंबईमध्ये हा त्रास आहे, कारण इतके धुळेचे कणे तुम्ही बघू शकता, तुम्हाला आकाश पण दिसत नाहीये. कोरोनाच्या काळातच मला वाटतं मुंबईकरांनी निळं आकाश बघितलं, बरोबर आहे ना?
होय,
पक्ष्यांचे आवाज आपल्याला ऐकायला येत नाही, इतकं प्रदूषण झालेलं आहे.
राजभवन मधला मोर पण बाहेर पडला मलबार हिल मध्ये.
हो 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 नाही म्हणजे एवढा प्रदूषण आहे की आपण डेंजरस झोन मध्ये आहोत, हॅझार्डस झोन मध्ये आहोत आणि एवढा त्रास. तुम्ही काय सोल्युशन काढलं? तुम्ही सगळी झाडं कत्तल करत चाललाय, तुम्ही डेऱ्या देत चाललाय, तुम्ही आरे आरेला तोडत चाललाय. परवा मी आरेच्या तबेल्यात गेले, तबेल्याच्या जागेमध्ये पण एकाच लक्ष आले. प्रत्येक वेळेला जर तुमचं लक्ष असंच याच तऱ्हेने जर प्रत्येक जमिनीवर यायला लागलं. आता बीकेसीचं तुम्ही बोलताय, बीकेसी तर कोणाला दोन लोकांना दिलेली आहे. कोणत्या गरीब माणसाला बीकेसी साठी बिल्डिंग बनलेली? पहिले अंबानी होते, आता अदानी आलेत. भारत नगर पासून सगळे पोर्शन त्यांना दिलेले आहेत. आजूबाजूचा सगळा परिसर अदानींना दिलेला आहे. म्हणजे मिठी रिव्हर पासून, धारावी पासून. मी आज सांगत होते, मी आज सकाळी एमएसआरडीसीच्या इथे मिटिंग पत्रकार परिषद घेतली. मी म्हटलं एमएसआरडीसीची चोवीस एकर जमीन, त्याच्या पुढे आले की मिठी रिव्हर, त्याच्या पुढे आलं की धारावी एका साईडला, समोर आलं की बीकेसीच्या इथे भारतनगर, त्याच्या पुढे गेलं की एअर इंडिया कॉलनी, त्याच्या पुढे गेले की डोमेस्टिक एअरपोर्ट, त्याच्या पुढे गेलं की इंटरनॅशनल एअरपोर्ट, त्याच्या बाजूला सहारा, त्याच्या पुढे मोतीलाल नगर, त्याच्या पुढे मालवणी, त्याच्या पुढे पुढे जाऊन तुमच्या Deonar dumping ground, Mulund dumping ground, तुमचे सॉल्ट प्लांट लँड कोणाला गेले? कोणत्या गरीब माणसाला दिले? अदानींना दिले. आमचं म्हणणं हेच आहे की तुम्ही सगळं खाजगी माणसाला मोठ्या करत चाललाय. तुम्ही बीएमसीच्या शाळा पण सोडल्या नाहीत, खाजगी माणसाला द्यायला सुरू केली. त्याचे पैसे मात्र आमच्या टॅक्समधून, मुंबईकरांच्या, मुंबई महानगरपालिकेच्या पैशातून शंभर शंभर कोटी रुपये खर्च करून बिल्डिंग बांधायच्या, हॉस्पिटलला हजारो कोटी बांधून हजार हॉस्पिटल बांधायचे, सेवालील बांधायचं आणि एका मोठ्या व्यावसायिकाला द्यायचं प्लॅन करायचं, कुपर बांधायचं. जिथे अध्यक्ष स्वतः आहेत तिथलं हॉस्पिटल प्रायव्हेट व्हायला चाललंय. मग तुमचं काम काय मुंबई महानगरपालिकेचं? तुम्ही रस्ते देऊ शकत नाही. तुम्ही आता गाडीत बसताय, तुम्ही सांगा रस्त्याची अवस्था काय? तुम्ही रस्ते देऊ शकत नाही, तुम्ही पाणी देऊ शकत नाही, तुम्ही घनकचऱ्याचे व्यवस्थापन देऊ शकत नाही, पार्किंगचे व्यवस्थापन मुंबईमध्ये देऊ शकत नाही, ट्रॅफिक तुम्ही सॉल्व्ह करू शकत नाही. तुम्ही त्यांच्याबरोबर सुद्धा होता सत्तावीस वर्ष सत्तेमध्ये. तुम्ही त्यांच्या आता त्यांच्यावर टीका करता, तुम्ही त्यांच्यावर होता ना, ते महापौर होते, तुम्ही उपमहापौर होता, ते स्टँडिंग होते, तुम्ही इम्प्रुव्हमेंट होता.
पण ते म्हणतात की आम्ही पहरेदार होतो.
कसले पेरदार? ते स्टँडिंग होते, तुम्ही इम्प्रुव्हमेंट कमिटी होते, त्यामध्ये मेंबर तुम्ही होता, उपमहापौर होता, तुमची भागीदारी आहे. कसली तुम्ही पेहरेदार? तुम्ही भागीदार होता. जर तुम्ही त्यांना गुन्हेगार म्हणतात तेवढेच भागीदार तुम्ही पण आहात. आणि त्याच्यानंतर चार वर्ष ही आता मागील काळामधली एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत. काय करून टाकलं मुंबई महानगरपालिकेला? कसे काय बीएसटी दोन हजारची टोटल येते? कुठे गेले बीएसटीचे भूखंड? कुठे गेल्या बीएसटीच्या बसेस? अर्ध्या बसेस तर हे होऊन त्या एअरपोर्टमध्ये फिरतायत.
काय चाललंय? एक प्रायव्हेट बसला तुम्ही ईस्टर्न फ्रीला फिरवताय, सिटी फ्लोला, तिला टप्पा वाहतूक नसताना, परवानगी नसताना, आरटीओची परवानगी नसताना मी पुराव्यासकट सादर केलं.
पण सिटी फ्लो जी बिना परवानगीनं चालते मुंबईमध्ये अनेक गाड्या त्यांच्या, त्याला तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली होती आणि
अरे आम्ही त्याच्या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये चर्चा झाल्यानंतर त्याच्यावरती मग पत्र गेले परिवहन विभागाचं, मी ते पत्र पण दाखवलं की बाबा याचा अहवाल सादर करा. पण परिवहन विभागाच्या दोन दोन वेळच्या पत्राला, एक सहा सहा महिन्याच्या पत्राला उत्तर पण देत नाही आरटीओ. असं होतं का? आणि एक दोन बसेस नाही आहेत ना, चार हजार सहाशे बसेस फिरतायत मुंबई आणि उप मुंबईच्या उप म्हणजे परमिशन, आणि त्याच्याबद्दल कुठली कुठेही पार्क करू शकतात.
विदाऊट परमिशन.
आणि त्याच्यावरती तो दंड लावला दहा हजारचा, काही दोन लाख समथिंग काहीतरी पैशाचा, तो सुद्धा ते म्हणतात आम्हाला माफ करा. का तर ठाण्याची कंपनी आहे, ठाण्यावरून निघाली आहे. मग सांगा, साधी एक वाहतूक करायची म्हटली, एखादी गाडी पार्क झाली तर लगेच तिच्यावरती कारवाई केली जाते. जरा तुम्ही सिग्नल मोडला की तुमचा फोटो येतो. मग एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये साडेचार हजार बसेस कुठे उभ्या राहतात, त्यांच्यावर काहीच कारवाई नाही. त्या ईस्टर्न फ्रीवर फिरतात, त्या सगळ्या रस्त्यावर फिरतात, पण बीएसटी कोस्टल रोडवर फिरू शकत नाही, बीएसटी ईस्टर्न फ्रीवर फिरू शकत नाही. त्यामुळे लोक तिचा वापर करत नाहीत, त्यामुळे एसी गाड्या बंद पडतात. मग गाड्या बंद पडल्या तर तुम्ही वेगळ्या दराचा उपयोग करता, त्यांना दोन टाकता कमी किमतीमध्ये.
म्हणजे लोकांच्या जीवन मरणाच्या प्रश्नावर ही निवडणूक खरं तर व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे.
पण आज मुंबईमध्ये मराठी अस्मिता, उत्तर भारतीय, भाजपनी काही मुद्दे, बांगलादेशी आणि रोहिंग्याचा मुद्दा नितेश राणे आणि मंगल प्रभात लोढा यांनी काढलेला आहे. या खरंच या मुंबईतल्या लोकांना प्रदूषण विरहित मुंबई, नीट स्वच्छ पाणी, झोपडपट्ट्यांचं नीट नियोजन झालं पाहिजे, रस्ते नीट पाहिजे, हे मुद्दे.
घनकचरा पाहिजे, फुटपाथ चांगले पाहिजेत, हॉकर्सना हॉकर्स झोन दिले पाहिजेत, हे मुद्दे आहेत. गार्डन्स डेव्हलप केले पाहिजेत, जास्तीत जास्त प्ले ग्राउंड डेव्हलप केले पाहिजेत. आज मुलांना खेळायला जागा आहेत का तुम्ही मला सांगा? पूर्वी इतके क्रिकेटचे ग्राउंड होते, आता ते ग्राउंड पण राहिले नाहीत. तुम्ही सगळ्या गोष्टीला ज्या आहेत पब्लिक पार्क वगैरे सगळ्या एम्युनिटीज, त्याला पण तुम्ही काही मोठ्या मोठ्या विकासकांना देऊन टाकल्या ऍडजस्टमेंट करून.
पण या मुद्द्यावर जेव्हा बोलायला, नागरी प्रश्नावर जेव्हा आपण बोलायला जातो त्यावेळेला त्याचा प्रभाव कमी आणि भावनिक मुद्द्यांना जनता जास्त साथ घालते, असंही अशी मानसिकता आपण पाहिली आहे.
अशी मानसिकता झालेली आहे बहुतेक लोकांची. कारण मुळामध्ये काय काय झालेलं आहे की ह्या मुद्द्यांवरती कोणी चर्चाच करत नाही. खरं तर चॅनलनी या मुद्द्यावर चर्चा केली पाहिजे की तुम्ही आला, तुम्ही सांगा. खरं तुम्ही आता जर बघाल तर मोठ्या मोठ्या शहरामध्ये जे डिबेट होतात त्याच्यामध्ये चर्चा कशा होते की तुमचं विजन काय, तुमचं विजन काय, तुमचं विजन काय. आपल्याकडे ते काहीच चर्चा होत नाही. आम्ही सातत्याने प्रश्न विचारतोय, विजन समोरच्यांचं काही येत नाही. मग काय येतं, वर्षा गायकवाड कशी निवडून आली, रोहिंगा बांगलादेशाची तुम्ही उपयोग केला. कालच सचिन सावंत यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की सेंट्रल गव्हर्नमेंटचं पत्र की त्यांच्याकडे कुठल्याही तऱ्हेची हे नाहीये.
म्हणजे आणि अशा तुम्ही आता बारा वर्ष सत्तेमध्ये आहात, तुमचंच केंद्रामध्ये सरकार, राज्यामध्ये तुमचं सरकार जवळपास आहे आणि तुम्हीच सांगताय की बाहेरून आले. म्हणजे आता होम मिनिस्टरांचं फेलियर आहे की मुख्यमंत्र्यांचं फेलियर आहे, हे पण एक्सेप्ट करा. तुम्ही सांगा मतदार याद्यामध्ये नाव आलं, मतदार याद्या कोण बनवतं? निवडणूक आयोग बनवतो. निवडणूक आयोग कोणाच्या सांगण्यावरून चालतो? हे का आता आम्ही नव्याने सांगायला पाहिजे? कुलाबाचं ज्वलंत उदाहरण आहे. आम्ही स्वतः त्याचं बघले, आमचे लोक फॉर्म घ्यायला गेली बाहेर, स्क्रुटनीला तीन घंटे बाहेर थांबली. स्क्रुटनी होते का फॉर्मच्या दिवशी? तुम्ही मला सांगा पत्रकार महोदय, स्क्रुटनी दुसऱ्या दिवशी होते. टोकन घेऊन पैसे भरून लोकांचे फॉर्म नाही भरले गेले का? तर स्वतः अध्यक्ष आतमध्ये बसलेत कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या स्टाफला घेऊन तीन तीन चार चार तास तुम्ही बसता, लोकांना फॉर्म भरू देत नाहीत. तुम्ही मला माहिती आहे फाईट करणारे आहात, तुम्ही एका विचारसरणीचे आहात. मला सांगा लोकशाहीमध्ये हा आत्मा जिवंत आहे का लोकशाहीचा? जर तुम्ही विरोधकांना फॉर्म पण भरून देणार नाही तर मला सांगा तुम्ही कसं इलेक्शन करणार? आणि मग तुम्ही सांगणार बिनविरोध निवडून आलो आणि मग तुम्ही स्वतःचीच पाठ स्वतः ठोकून घेणार. हे बरोबर नाहीये. राजकारणामध्ये राजकारण वेगळं आहे आणि हे जे चाललेलं आहे हे घाणेरडं राजकारण आहे.
आपण आता बॉम्बे टॅक्सीमेन्स युनियन्स च्या इलाख्यामध्ये आलेलो आहे.
जी
काय महत्व आहे यांचं
इथे इथे जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे त्या इमारती आहेत आणि इथे तुम्ही जर बघाल तर सर्व जाती धर्माचे लोक इथे पण राहतात, एकत्र राहतात. आणि मला आनंद वाटला की इथे पहिल्यांदा मला काहीतरी खेळण्याची जागा दिसली.
दिसतंय?
मुंबईमध्ये खेळण्याची जागा, त्याच्या मागे पण कचरा बघा, मुंबईमध्ये कचऱ्याचं नियोजनच नाहीये. मुंबईला एवढं घाण करून ठेवलंय की मुंबईमध्ये या विषयावरती चर्चा नाही, पार्किंग नाही, गाड्या बघा कशा उभ्या आहेत. आणि त्यामुळे मुंबईचा ट्रॅफिकचा प्रश्न होतोय. खरं तर चांगल्या आज मी सांगितलं ना की बाकीच्या देशामध्ये ज्यावेळी चर्चा होतात त्यावेळी या चर्चा होतात की तुमचं विजन काय, बाबा आता समजा प्रदूषण कमी करायचं तर काय केलं पाहिजे आपण.
पण आता भाजप काय म्हणते की आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढतोय, आमच्या विकासाचे हे मुद्दे, आम्ही हा विकास केला, आणि बाजूला त्यांचे काही भावनिक मुद्दे पण असतात.
मला सांगा विकासाच्या कुठल्या मुद्द्यावर आजपर्यंत मला सांगा देशाचे पंतप्रधान किती वेळा महागाईवर बेरोजगारीवर बोलतात इलेक्शन आलं तर? एक मला मुद्दा सांगा कधी पण केलेला. सातत्याने इमोशनल मुद्दे, मागच्या काळामध्ये काय झालं तुम्हाला पुलवामाच्या बाबतीमध्ये झाली घटना, त्याच्या बाबतीतला मुद्दा केला, यावेळी काय झालं? पण जनता आता कळत चालली आहे की तुम्हाला आता उत्तर द्यावे लागतील. तुम्ही सातत्याने काँग्रेसवर टीका करून काँग्रेस सत्तर वर्ष काय केलं, काँग्रेस सत्तर वर्ष काय केलं टीका करता, पण तुम्हाला हे माहित नाही का की काँग्रेसने ज्या तऱ्हेने आज जे गोष्टी बनवल्या तेच तुम्ही विकताय. आणि हे जे प्रायव्हेटायझेशन चाललंय येणाऱ्या काळामध्ये ह्या प्रश्नावरती नाही बोललो. आज तुम्ही मला सांगा सामाजिक न्याय विभागाचे पैसे गेले, आदिवासी विभागाचे पैसे गेले, डायव्हर्ट होत आहेत, मुलांना स्कॉलरशिप मिळत नाहीत. ज्या गोष्टीमुळे आम्ही आमच्यासारखी मुलं शिकली, आज आज या पदापर्यंत पोहोचली, जर या शाळा बीएमसीच्या बंद झाल्या, ह्या स्कॉलरशिप बंद झाल्या तर लोकांनी करायचं काय? हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. पण या सगळ्या मूलभूत विषयावरती कुठल्याही तऱ्हेची चर्चा होत नाही. आज प्रश्न असा झालाय की किती सारे बघा तुम्ही जाऊन माहिती घ्याल तर बीएसटीचे आणि बीएमसीच्या कर्मचाऱ्यांना पीएफ मिळत नाहीये, कारण बीएमसी कडे पैसा नाही, त्यांच्या ठेवी तोडल्या तुम्ही. आता त्यांच्याकडे एवढेच पैसे आहेत की ते पगार देऊ शकतात.
ह्याच्यावरती कधी काही चर्चा होणार आहे की नाही? आज किती सारे कॉन्ट्रॅक्टर आहेत ज्यांचे पैसे दिले नाहीत म्हणून ते बिचारे परेशान आहेत की येणाऱ्या काळात आमचं काम कसं होणार. माझा प्रश्न फक्त एक साधा सिंपल आहे. माझं म्हणणं आहे की या सगळ्या प्रश्नाला जर सोडवायचं असेल तर प्रत्येकाने एकत्र येऊन सोडण्याची आवश्यकता आहे. मुंबईचे इलेक्शन जे सर्वसाधारणपणे परदेशात इलेक्शन होतात त्याप्रमाणे मुंबईकरांच्या मुद्द्यावर व्हावं, चांगलं वातावरण, स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की घनकचऱ्याचे व्यवस्थापन, पार्किंग, गार्डन, प्लेग्राऊंड, खाजगीकरण थांबवा, शाळांचं खाजगीकरण, हॉस्पिटलचं खाजगीकरण आणि बीएसटीचं खाजगीकरण थांबवा.
अगदी. एक शेवटचा छोटासा मुद्दा आणि मग आपण ही मुलाखत संपू. एक तर खूप वाजागाजा करत बॅनर्स खूप मुंबईमध्ये मोठे लागलेत भाजप आणि शिवसेना शिंदे गटाकडून, पण काँग्रेसच्या तुलनेत प्रचार तो दिसत नाही. किंवा मी आता तुम्हाला पाहतो तो तुम्ही म्हणजे गल्लीत जाता तिथे तुमच्या काँग्रेसच्या मतदारांना भेटता किंवा बाकी लोकांना, आणि तुमचा असा वन टू वन कनेक्ट मला पाहायला मिळतो, पण असा खूप मोठा प्रचार, गाड्या वगैरे ते दिसत नाही, तर याचा फटका बस बसू शकतो.
नाही, ह्याचं गाड्या आणि ह्याचं आहे ते कार्यकर्ते आत्मनिर्भर असतात, पण तुम्ही जसं म्हणाल तसं बिलकुल त्यांच्यासमोर भाजपाचा मधल्या काळात एक चांगले मस्त संसदेमध्ये चर्चा सुद्धा झाली की ज्यांचे भ्रष्टाचारावरती बोलतात त्यांच्याच ह्या इतक्या काळामध्ये दहा हजार कोटीचे जे आहे ती बँकेमध्ये आले, त्यांच्या कुठल्या नॅशनल लेवलच्या त्यांच्या ज्या अकाउंटमध्ये आहे त्या अकाउंटमध्ये आले. इलेक्शनच्या बॉन्डच्या माध्यमातून असेल, विविध फंडाच्या माध्यमातून असेल, आज भाजपाचं जे आर्थिक बळ आहे ते खूप मोठं आहे. पण आम्ही असा विचार करतोय शेवटी जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई आहे. धनशक्ती त्यांच्या बाजूने, पण जनशक्तीच्या माध्यमातून आम्ही लढाई लढण्याचा प्रयत्न करतोय. भाजपाच्या ज्या तुम्हालाही माहिती आहे की आता हे मोठे मोठे फार टेंडर निघाले, बजेट गेले, सगळ्या आमदारांना फंड गेले, त्याच्यामध्ये विरोधी पक्षाच्या आमदारांना आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांना काय मिळालं? खरं तर आमच्या जनतेवरचा किती मोठा अन्याय तुम्ही समजू शकत नाही. खरं तर मुंबई महानगरपालिकेचा निधी ही कोणाच्या घरची तिजोरी नाही आहे, त्यांच्या घरातून आलेला फंड नाही आहे, तो मुंबईकरांच्या टॅक्समधून आलेला पैसा आहे. दुर्दैवाने एवढे मोठे मोठे टेंडर निघाले, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये व्हेरिएशन झाला, त्याच्यावर मला अपेक्षा आहे की पत्रकारांनी सुद्धा बोलावं. खरं तर व्हिजिलन्समध्ये पंधरा टक्के तुम्हाला व्हेरिएशन अलाउड आहे, चाळीस चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस टक्क्याची त्या ठिकाणी व्हेरिएशन झाली आणि अर्ध्या ठिकाणी काम सुरू न होता सुद्धा त्या लोकांना हजार हजार कोटीचे पैसे काही लोकांच्या अकाउंटमध्ये गेले. आज आम्ही त्यांच्याबरोबर धनाने नाही लढू शकत, पण आज आम्ही विचाराने त्यांच्यापेक्षा पुढे आहोत. आज आम्ही आम्ही काय करणार, आमचं विजन काय, आम्ही क्लिअर आहोत.
जे
मला त्यांचं कुठलंच विजन क्लिअर दिसत नाही. सातत्याने प्रत्येक प्रेस कॉन्फरन्समध्ये आम्ही साटम फक्त धार्मिक बोलतात, सातत्याने तेढ निर्माण करतात. आम्हाला तेढ निर्माण नाही करायचं. आम्हाला मुंबई, कारण मुंबई जागतिक लेवलचं शहर, स्वप्ननगरी, आर्थिक देशाची राजधानी. मुंबईचं स्वरूप असं असलं पाहिजे की प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे. बघा, मुंबईचं स्पिरिट हे सगळ्या जगापेक्षा वेगळं आहे. म्हणजे मुंबई म्हणतात की संकटात सापडले की मुंबईचा माणूस मुंबईसाठी सगळ्यात पहिला उभा राहतो, राज्य सरकार किंवा बाकीच्या गोष्टीची वाट बघत बसत नाही. ही मुंबईची वेगळी वेगळी गोष्ट आहे. मुंबई झोपत नाही ही मुंबईची वेगळी गोष्ट आहे. म्हणजे वेगळी अशी जगामध्ये तिची एक ओळख आहे. मला वाटतं तेच वैभव आणि तेच अजून जर चांगलं झालं की मुंबईमध्ये गेलं की मस्त गार्डन्स आहेत, मुंबईमध्ये गेलं की त्या ठिकाणी जे आहे ते चांगले रस्ते आहेत, मुंबईमध्ये गेलं की घनकचरा
पण झोपडपट्ट्या पण प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढल्या, त्यात अनधिकृत खूप मोठ्या प्रमाणात आहे.
ते आहेत ना. नाही असं आहेत की जब हा असं बघा, हे बघा, हे तुम्ही जे बोलताय ना ह्याच्या बाबतीत मला एकच गोष्ट बोलायची आहे की हे काम कोणाचं आहे?
हा असा विकास मेळ कसा बघ?
मुंबई महानगरपालिकेचं काम आहे की झोपडपट्टी नाही बांधल्या पाहिजे. त्यासाठी जबाबदार अधिकारी कोण आहे? वॉर्ड ऑफिसर आहे. त्यांनी त्यांच्या भूमिका केल्या पाहिजेत.
ठीक.
असं आहे की तुम्ही लोकांना हे करून म्हणजे तुम्ही सगळ्यांना एका काय म्हणतात एका मापात आणून असं नाही म्हणू शकत की याच्यामुळे कारण आहे. सगळ्यात महत्त्वाचं कारण जर मुंबईत असं झालेलं आहे ते नियोजनबद्ध शुद्ध नियोजन अभाव आणि बिलकुल त्याची शून्यता आहे नियोजनाची. तुम्ही इंटिग्रेटच करत नाहीत. तुमची बस सेवा, तुमची मेट्रो, तुमचं ट्रेन, एकदा तरी विचार केला पाहिजे की परिवहन असं असलं पाहिजे की एक तिकीट काढलं की चार ठिकाणी त्याचा वापर होता आला पाहिजे. आज जग किती पुढे गेली आहेत, आपण जगाच्या बरोबर गेलं पाहिजे. आपण दृष्टिकोन थोडा मोठा केला पाहिजे. आजही आपल्याकडे तुम्ही बघाल तर स्टॉर्म वॉटरच्या किती लाईन्स आहेत. आजही आपण विचार केला तर ड्रेनेजच्या काय सिस्टम आहे आपल्याकडे, त्याच त्याच जुन्या सिस्टम आहेत. पॉप्युलेशन वाढलंय, तुमच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये जनसंख्या आहे, त्याच्या हिशोबाने तुमचं काम व्हायला पाहिजे. पण त्यासाठी दृष्टिकोन लागतो. फक्त टेंडर एखाद्या गोष्टीसाठी करायचं आणि त्याच्या फायली मंत्रालयातून व्हायच्या आणि एका माणसाला टेंडर द्यावं म्हणून चार कंडिशन टाकायच्या, ह्याला विकास म्हणत नाही.
ठीक. खूप धन्यवाद, तुम्ही वेळ दिला.
Thank you.
आणि ही मुलाखत वर्षा गायकवाड यांची नागरी प्रश्नांवर आधारित मुलाखत होती. तुमची काही मतं असतील की नागरी प्रश्न हे विचारले जात नाही, त्यावर चर्चा होत नाही, ते निवडणुकीतले मुख्य मुद्दे ठरत नाही आणि भावनिक काही मुद्दे हे सातत्यानं पुढे केले जातात, कोण करतं, काय करतं, तुमची जनतेची मतं या व्हिडिओमध्ये मुलाखतीच्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नोंदवा. याशिवाय इंस्टाग्राम, फेसबुक हे दोन्ही आमचे NavaRashtra डिजिटलचे सोशल मीडिया हँडल्स तुम्ही फॉलो करा. NavaRashtra डिजिटल हे चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा बेल आयकॉनवर जाऊन तुम्ही बटन दाबा म्हणजे नोटिफिकेशन मिळत राहतील. खूप धन्यवाद, नमस्कार.